आपल्या महाराष्ट्रातील एक समाजसुधारक थेट रशियामध्ये जाऊन म्हणतात मी अशा राज्यातून आलोय जिथे साडेतीन कोटी लोक मराठी बोलतात आणि छत्रपती शिवाजी जिल्ह्यातील वाटेगाव मध्ये त्या काळात उपेक्षित समजल्या जाणाऱ्या मातंग समाजात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म होतो त्यांचं मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे हे होतं लहान असताना जातीय भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आलं नाही त्यांची शाळा फक्त अवघे दीड दिवस झाली एकोणवीसशे बत्तीस

फळामध्ये ते काम करू लागले तो काळ एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीचा ते स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झाले म्हणून इंग्रज सरकारनं त्यांच्यावर पकड वॉरंट काढले पोलिसांना चुकवीत ते मुंबईला आले त्याच काळी त्यांची भेट शाहीर अमर शेख दना गव्हाणकरांशी झाली त्यांनी एकोणीसशे चौरेचाळीस साली शाहीर अमर शेख व गव्हाणकर यांच्या मदतीनं लालबावटा कला पथक स्थापन केलं या कला पथकावर सरकारनं बंदी घातली संयुक्त महाराष्ट्र आंदोलनासाठी उभ्या महाराष्ट्राला प्रेरणा दिली शाहीर अमर शेख शाहीर गव्हाणकर संवेद माझी मैना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होते या कायली ही लावणी अजरामर केली गोरगरीब शेतकरी शेतमजूर श्रमिक दलित पददलितांच्या व्यथा वेदना या कादंबऱ्यांमधून प्रकर्षाने उमटाव्यात त्यांची अशी धारणा होती अण्णाभाऊचं साहित्य देशाबाहेर अगदी पोलंड आणि रशियातही लोकप्रिय